Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, नांदेड जिल्ह्याचे विकास पुरुष व जनतेचे लाडके खासदार आदरणीय अशोक चव्हाण साहेब यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा, शुभ आशीर्वाद आणि उत्तम आरोग्याच्या मंगल कामना. आपल्या कुशल नेतृत्वाने नांदेड जिल्ह्याला नवी ओळख मिळवून दिली. विकासाचा दीप प्रज्वलित ठेवणारे व सर्वसामान्य जनतेचे आधारस्तंभ असलेले अशोक चव्हाण साहेब हे आजही प्रत्येक कार्यकर्त्याचे प्रेरणास्थान आहे. आपले आयुष्य आरोग्यदायी, यशस्वी व आनंदमयी हो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शुभेच्छुक श्री विनोद टिकाराम चंद्रे, भाजपा महामंत्री, मुदखेड शहर आणि सौ स्मिता विनोद चंद्रे, मुदखेड नगराध्यक्ष पदाच्या इच्छुक उमेदवार.